3 आणि 10चा फरक 7, 10 आणि 29 मधला 19, 29 आणि 66 मधला 37. पण यावरून मेळ लागत नाही म्हणून पुन्हा फरकाचा फरक काढून पाहू आपण. 7 आणि 19 यांचा फरक किती तो 12चा, 19 आणि 37 यांचा फरक 18, आणि इथे येणारी संख्या जी किती असेल त्याचा आपल्याला माहित नाही. आता इथे या ठिकाणी परत परत फरक पाहू, याच्यावरून मेळ लागत नाही. दोघांचा किती फरक आहे? 6चा. मग निश्चित आपण इथे 6 गृहीत धरू आणि 18 अधिक 6 करून पाहू तर किती होतात? 24. मग इथे येणारी जी संख्या असेल ती 37 अधिक 24 करावी लागेल, ती किती येईल? 61. मग 66 आणि इथे येणारी जी संख्या असेल त्या संख्येमध्ये कितीचा फरक असला पाहिजे? 61. म्हणजे 66 अधिक 61 किती पाहिजे? तर 127. हे झालं आपलं उत्तर. परंतु याला खूप वेळ लागतो, म्हणून दुसरं डोकं लावायचं काहीतरी वेगळं. पहा या ठिकाणी 1चा घन किती होतो? 1 अधिक 2 बरोबर किती आहे? 2चा घन 8 अधिक 2 10, 3चा घन 27 अधिक 2 29, 4चा घन 64 अधिक 2 66. प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी मग नैसर्गिक क्रमवार संख्या जी आहे ती 5 येते. त्या 5चा घन करू 125 अधिक 2 याचं उत्तर.